परत बोलू देणार नाही, गप बोलत्या मला, ए, करायचं नको, गप बसायचं. तर आज परत मी उदगीरला येण्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहितच आहे, आपला लखन घोटकर. आणि लखन घोटकरचे Instagramला एक मिलियन झाले. एक म्हणजे तुम्हाला आठवण सांगतो लखनची माझी. लखन काय, मी सेलिब्रिटी आहे, मी मोठा आहे, मला बोलवलं नाही. लखन दोन हजार सतरा पासून माझा मित्र आहे. ज्या वेळेस माझे एक वीस पंचवीस हजार फॉलोअर्स होते तो लय चालला होता. शिल्पा शेट्टी काय मोठे मोठे हिरो बिरो ह्याचा व्हॉइस वापरायचा. मी लय फॅन होतो याचा, प्रत्येक व्हिडिओ ह्याचा लाईक करायचा. आणि मला म्हणजे ह्याचा अवतार बघून जरा केस बघून जरा इतर आहे नाही, मला काय वाटायचं नाही काय ना, कुठलं तर तामिळनाडू, कर्नाटक, म्हणजे असं आंध्रा मंडी तिकडं असं इकडचं तिकडचं आहे, ते शंभर टक्के आपला महाराष्ट्रातला माल नाही म्हणायचं मी. मग ह्याला मी हाय म्हणून मेसेज करायचं, hello sir, how are you sir, कैसे है सर आप.
शांत बसा प्लीज, शांत बसा सर्वांनी.
मेसेज करायचं मी याला, मेसेजचा रिप्लाय काय यायचं नाही बाबा. मग आम्हाला वाटायचं बाबा मोठा स्टार आहे,
सगळं कॅमेरामॅन इथं फक्त कॅमेरामॅन थांबा सर का.
चिरकून का. तर मला काय वाटायचं, लय मोठा स्टार आहे, दिल दिल रिप्लाय, नाही दिल तर नाही दिलं. पण याचे व्हिडिओ करायची पद्धत वगैरे हे ते मला आवडायची. आणि एक दिवस दोन हजार सतरा साली मला लखनचा म्हणजे रिप्लाय आला, राहुल दादा बिग फॅन म्हणून. यानं मला मेसेज केलं. मला राहुल दादा बिग फॅन म्हणल्यावर मला वाटलं मग सर आपका नंबर दीजिए म्हणून म्हणलं, ह्यानं नंबर दिला मला. नंबर दिला, ह्यानं मराठीत बोलायला चालू केलं की मला, अरे तू कुठला आहेस म्हणलं मी, उदगीरचा आवाज आला मी. मग मी म्हणलं लखन तुम्हाला भेटायचं जरा आव जाऊ बोललो. पहिल्यांदा आव जाऊ बोलतोय मी मैत्रीत मी माणूस, जर आपल्या मराठवाड्याची पद्धत आहे, पुन्हा मग काय खानदान का काढणं होईना. पण पहिल्यांदा माणूस लय आधी मध्ये मध्ये पडला बघा, हे दुसरं द्या. मग हे ना ह्याच म्हणजे मुंबईला स्ट्रगल चालू होतं.
मायच्यान एक मिनिट सुद्धा बोल देणार मग कोण तुला बोलू का नको सांगा. आम्ही मध्येच हॅलो म्हणलं इथं कोणतर गोंधळ करा, मला जरा बोल द्या पाच मिनिटं. एकतर असा जीवाचा अर्थ करताना ओढून ओढून त्यांना मला बोलले, राहुल दादा येतो का नाही सांगा मला, येतो का नाही सांगा. मी येत नाही म्हणतो ह्याला, तरी मी माझ्या मनात यायचंच होतं. मग सुरुवात अशी झाली, मी ह्याला बोलवलं. होय, हे ह्याची सैफ अली खान सोबत वेब सिरीज चालू होती. मग आता एवढा मोठा माणूस आहे म्हणून सैफ अली खान म्हणजे मी लय खुश व्हायला, लखन मग एवढा मोठा माणूस मला भेटायला मिळाला, मी खुश आणि ह्यानं ह्यानं खुश, चला आपला महाराष्ट्राचा राहुल दादा आहे म्हणून. तिथून सुरुवात झाली, एक दोनदा भेट झाली, चारदा भेट झाली. मग तर आता काय नाही, ह्यानं शिवाय देत नाही मला, पण मी याला शिवाय देत बोलतो. मध्ये मध्ये टिकटॉकला अकाउंट म्हणजे ह्याचे फ्रीज व्हायचे, म्हणजे थांबायचे, फक्त फॉलोअर्स पर्यंत पोहोचायचे, सगळ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचायचे नाहीत, कारण ह्याचा त्याचे वाईच वापराय वापरायचे, फेक अकाउंट काढायचे, ह्याला जरा खचल्याने करायचं नाही जाऊ दे तिच्या माईनं दादा ते काय बी नाही, काय फायदाचे नाही म्हणायचं. उगं मग ह्याच्या मागे लागायचं आम्ही, तो काढ अकाउंट मी हाव की म्हणायचो होतो. त्यांना अकाउंट काढायचा, परत परत पुण्याला यायचा, परत आठ दिवस येऊन राहायचा. मग आमची मैत्री अशी झाली, मैत्री अशी नाही, प्यार बीर प्रेम बीम असलं काही नव्हतं. ह्याच्यासाठी मला तर काय भावानं बायको आहे, ती काही बोलता येत नाही, म्हणजे ह्याचा बाकीच काही विषय नव्हता, कारण मला माहित आहे ह्याला काय पोरगी पटत नाही, मला खात्री होती ते. आणि ह्याला काय ते नाद नाही नव्हता, त्याला नादच लागेल तर फक्त माझा, म्हणजे मैत्रीचा नाद. मै तुम्हाला खरं सांगतो, इथं म्हणजे आता जास्तीच्या जरा तरुण पोरं दिसणार गेले, म्हणजे तरुण पोरं माझे व्हिडिओ बघत नाहीत, कारण फॅमिली कंटेंट राहते. ते तरुण पोरांना काय वाटते, काय म्हणते की नवरा बायको सासू सून, त्यांना काय कळायचं ते, त्यांना कसं पोरग पोरगी असं रोमॅन्टिक लव बिव असलं आवडतंय, ते नसतं नाही आमच्याकडं. तुम्ही जवान आहो का पोरगाव का, तुम्ही आपल्या वयाच्या, तुमचं झालं गेलंय, तुम्ही बोलायचं नाही. हे वाक्य पोराकडून अपेक्षा आहे मला. तर तुम्हाला सांगतो, हे फॅमिली कंटेंट वगैरे सगळं विषय भरकटला बा मध्ये बोलल्यानं असं होतं, लिंक तुटते, बोलायचं नाही असं. तर सगळ्यात महत्वाचं भावांनो, आज मी महाराष्ट्रात मला बऱ्याच म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात जे जनतेने मला प्रेम दिलं त्याबद्दल तर मी त्यांचे आभार म्हणजे त्यांचे उपकार मी आयुष्यभरासाठी तर फेडू शकत नाही. कारण त्याच्यातल्या त्याच्यात मला उदगीरकरांनी तर लय प्रेम दिले. भले म्हणणार का भलेही म्हणणार का कोण कोण काढणार हो नाही फोटो, म्हणजे आम्हाला दाब देऊन बोलते तो हो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इकडे साहेबाकडे बोलतो, बनसोडे साहेब, घरच्या माणसाला किंमत राहत नाही. आता खरं सांगतो, आता आमच्या म्हणजे वडिलाला आईला लई जण येतात गावात इकडं, म्हणजे गावाकडं धाराशिव जिल्ह्यात गाव आहे, माझं जन्मगाव लातूर आहे, धाराशिव जिल्ह्यात आई वडील राहतात. तिथं आमच्या वडिलाला घेऊन जा, वडिलाजवळ जातात लोक आणि असं फोटो काढतात, म्हणजे आमच्या वडिलासोबत. ते आमच्या वडिलाला आवडत नाही. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय सांगतो साहेब, हे घरचं आहे तुमच्या, इतका फेमस माणूस आहे साहेब, अतिशय फेमस माणूस आहे. याचा आपल्या महाराष्ट्रात, देशात, विदेशात सगळीकडे ह्याचं नाव लौकिक आहे आणि ह्याला कुठेही कुठल्याही राज्यात जाऊ द्या कुणी ओळखते. कारण कसं आहे, लखनची जी मेहनत होती ते मी बघितलं. लखन मी आम्ही कन्सेप्ट काढत बनसोडे साहेब, हे एखाद्याला रडवणं खूप अवघड आहे सर, पण सगळ्यात जास्त अवघड काम काय, हसवणं. उदगीरमध्ये बोलायचं आहे ना मला, काय म्हणाल दादा तुम्ही उदगीर, मी येतोच ना. मग मी पुण्याहून उदगीरला यायचं. उदगीरचा असला टिकटॉकला दोन हजार सतरा अठरा साली साहेब उदगीरचा असला कुठलाच कोपरा ठेवला नाही आम्ही. बस स्टँड, स्टेशन, उदगीरच्या बाहेर, उदगीरच्या गल्ली बोळा सगळीकडे व्हिडिओ करायचा. कुठलाच व्हिडिओ म्हणजे राहिलाय. आणि तेही महत्वाची गोष्ट सांगतो भावांनो, पहिलं नाही हो, तिसरी चौथी वेळा आला. हा ते काय तर तर सगळ्यात महत्वाचं सांगतो, महत्वाचं लखन असो मी असो, विनोद करतोय आम्ही फक्त फक्त निर्मळ कॉमेडी, बाकी काय डबल मिनिंग, काय जातीवादी, राजकीय कुठल्याच पोस्ट नसते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो, तुम्हा सगळ्यांना माझी एक हात जोडून विनंती आहे. आता ते साहेब तुम्ही कुठल्याही भाषणात जर म्हणजे सभेत गेलात तर एवढं एक वाक्य बोलावं माझी इच्छा आहे की सध्या ते ऑनलाईन रम्मी रम्मी पत्ते खेळा, कसनी खेळा, लय बेकार बरं का ते, इतका डेंजर कार्यक्रम आहे ते साहेब. त्याचा एक व्हिडिओ करायला आम्हाला लाख रुपये देत, महिन्याला चार व्हिडिओ, वर्षाला किती व्हिडिओ झाले, पाच वर्षाचा करार, हे पैसाच पैसा, क्रिएटर लोकांना पैसाच पैसा. पैसा का देते कंपनी? तर आमच्या व्हिडिओ, आमचा तो रम्मीचा व्हिडिओ म्हणजे रम्मीचा वगैरे व्हिडिओ केलो, जाहिरात केलो, समजा पाच लाख लोकांनी जरी बघितला, पाच लाख, त्याच्यातल्या पाचशे लोकांनी जरी ते ऍप डाउनलोड केलं, त्याचं घर मातीत खड्ड्यात गेलं म्हणून समजा, त्याची राख रांगोळी होती आयुष्याची.
हा, त्याच्या तोंडाकडे बघूनच वाटलं मला त्यानं रमी खेळतो, मला माहित आहे. म्हणून सांगतो बाळांनो, आणि इथं बसलेल्या ताईंना सांगतो, लेडीजचे नंबर वगैरे ते सगळं वर राहते बरं का. म्हणजे मग लेडीजच्या नावानं आधार कार्ड घेतलेले नंबर, तुम्हाला फोन बिन येतंय, लॉटरी लागल्या, हे लागल्या, ते लागल्या, ओ टी पी सांगा, हे सांगा, अजिबात द्यायचे नाही. माझ्या नवऱ्यानं सरळ ताकीद दिले म्हणायचे, अजिबात कसलं काही देऊ नको. लय बरं का. स्वतः साहेब माझी सख्खी बहीण मला फोन केले, तुला दहा लाख रुपये देणार म्हणले मला. अच्छी बाई, रक्षाबंधनाला दोन हजार मी देत आहो, मला कधी शर्ट रुमाल घेत नाही, मला दहा लाख रुपये देणार म्हणले मला. कसं काय म्हणले, काल फॉर्म भरले म्हणले मी. फॉर्म भरले म्हणले, फॉर्म कशाचा? ते तुम्हाला वीस लाखाची लॉटरी लागली, मग त्याच्याकरता ते डिपॉझिट फॉर्म भरण्याकरता पाच हजार पाठवा. पाच हजार पाठवले. आणि विशेष म्हणजे आमच्या बहिणीने का नाही आमच्या भाऊजीने सांगितलं नाही, अजिबात सांगितले नाही. पाच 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 करून पंचवीस हजार दिले ते. तेव्हा मला सांगितले, दादा असं असं माझ्याकडून पंचवीस हजार घेतले रे. मी म्हटलं पंचवीस हजारला घर बुडालं तर बुडालं, आता गप बस, त्याच्या पुढे काही करू नको. फसवणूक भरपूर आहे. म्हणजे खास करून माझ्या ताईंनाही विनंती आहे, आणि ज्यांना कोणा कोणाला ते कसिनो पत्ते काय काय खेळायचा नाद आहे त्याच्या अजिबात नादाला लावू नका. मला सांगा, आपल्या मराठवाड्यात आपल्या उदगीरमध्ये करमणूक थोडी आहे. ढिगारा करमणूक आहे, बस स्टँडला जाऊ ढिगारा करमणूक, कुठं बी हिंडा गल्ली बोळात ढिगारा करमणूक. लीक तोडताय. तर लखन, लखनची अजून एक खासियत सांगतो. मध्ये मध्ये जरा थंड पडलं होतं लखन, लखन मध्ये मध्ये ब्रेक लय घेतलाय. लखन जर कंटिन्यू व्हिडिओ केला असता तर तुम्हाला भावांनो सांगतो, आज लखन घोटकरची I D आपल्या भारतामध्ये पंचवीस मिलियनला असते. कारण लखन कारण लखन घोटकर काय कलाकार आहे हे मला माहित आहे, कारण आम्ही कलाकार आहे म्हणून आम्हाला कळतं. तुम्हाला खरं सांगतो, आम्ही दोघांनी एका रात्रीत पन्नास व्हिडिओ केले. पन्नास व्हिडिओ कॅमेरा असं धरलं की साहेब व्हिडिओ, असं धरलं की व्हिडिओ. सोचायचं काही नाही, हे कारखाना आमचा डोक्याचा तेच आहे, बोललेलं की विनोद होते, त्याच्यात काय नाही. कोरोना तर मग हे सांगूच नका. कोरोना साहेब फक्त मला एका म्हणलं, पंधरा दिवस झालं तो लॉकडाऊन चालू होऊन साहेब, आणि मला म्हणलं पंधरा दिवस झाला मला लय कटाळा आलाय म्हणलं, आमच्या गावाला होता शिव्या देऊन बोललं, मला चौकात चक्कर मारून येऊ. त्यानं चौकात चक्कर मारून येऊ म्हणलं, मी साहेब लगेच कॅमेरा चालू केला असतो. भावांनो, कोणाकडं मिस्टर इंडियामधल्या अनिल कपूर सरांचा नंबर आहे का?
त्यांचा ते गायबाचा चष्मा घालून चौकात चक्कर मारून यावं. तुम्हाला सांगतो साहेब, मोजून दोन तासात रितेश देशमुख सरांचा फोन आलता, मेसेज आलता मला, म्हणजे कमेंट. रितेश देशमुख सरांनी कमेंट केलं की माझ्याकडं आहे अनिल कपूर सरांचा नंबर, तुम्हाला देऊ का? देवा शपथ, रितेश देशमुख सरांनी महाराष्ट्रातल्या मराठी कलाकाराला पहिल्यांदा कमेंट करणारा मी आहे. आणि तुम्हाला सांगतो, तर रितेश देशमुख सरांनी मला कमेंट केल्यावर आज सांगते स्टेजवर एवढ्या माणसात उभा, मी रातभर झोपलो नव्हतो. मी या माणसानं मला कसं काय कमेंट केलं रातभर, मला कुठं डोळा लागतंय, सारखाच मोबाईल घेऊन कमेंट ह्याच्यावर. अहो. पण तुम्हाला सांगतो, आपला लखन घोटकर एक मिलियन फॉलोअर झाले, भले एक लाख होते, एक हजार होते, त्यावेळेसही असाच होता, अजूनही असाच आहे. इथून पुढे लखन दहा मिलियनला जाईल, वीस मिलियनला जाईल, पन्नास मिलियनला जाईल. पण मी खात्रीने सांगतो, आज एवढे वर्ष, सात आठ वर्ष झालं सोबत आहे म्हणून लखन कधी हवेत उडणार नाही. आणि लखन एक दिवस आतापर्यंत आपल्या आतापर्यंत आपल्या उदगीरचं नाव लौकिक केलं आहे, पण ह्याच्यानंतर सुद्धा करणार. का सांगतो, देशातून वगैरे लखन कुठला म्हणून पत्ता काढून येतील. उदगीरचे आपण नाही, उदगीरवाले बाहेरचे लोक येऊन बोर्ड लावतील पुण्या मुंबईला. त्याच्यामुळं माझ्या हात जोडून सगळ्याला विनंती आहे, भलेही जरा त्याचा ट्रेंड कसा, बरेच जण मला सांगतात ते लखन हिंदीत का बरं कमेंट करतो हो, म्हणजे व्हिडिओ करतोय हो. आता त्याला हिंदी जमतंय, मराठी बोलतंय पण हिंदी जमतंय, त्याचा ट्रेंड हिंदीचा आहे. आता मला काय म्हणायचं आहे, जरा कुण्या कुण्या लोकांना वाटतंय की बाबा मराठीत करावं, मग मी हाव की मराठीत करायला, मी ह्याला घेऊन मराठीत व्हिडिओ करतो. आजच व्हिडिओ टाकला एक, तिकडे गेलतो गावाच्या बाहेर, कुठे गेलतो रे साहेब? गावाच्या बाहेर गेलतो. एक विहीर होती, विहीर, व्हिडिओ सांगतात जा, विहीर आणि शेत याच कन्सेप्ट मध्ये हे विहिरीपासून ते चिंचाच्या झाडापर्यंत शेत सगळं आजपासून तुमचं. हे हे हा.
एक मिनिट, सर्वांनी शांत राहायचं.
मित्रांनो धन्यवाद, कार्यक्रमाला तुम्ही आलात, धन्यवाद. फक्त हे व्हिडिओ बघा, आज अपलोड झालेला आहे आणि लाईव्ह कॉमेडी लाईव्ह.
चालू करा सर.
आजचा व्हिडिओ केलेला तुम्हाला दाखवायला. इंस्टाग्राम तर तुम्ही बघितलाच असाल, इथं फक्त म्युझिक साऊंड वगैरे नसतंय, पण जे रिअल आहे ते आहे.
फक्त बॅकग्राऊंड म्युझिक नाही, बाकी तुम्ही मनातल्या मनात हसा.
तुम्ही मनातल्या मनात आयुर्मा म्हणू शकता.
हा, आयड मा ह्यूड.
हा
चला या वकील साहेब या.
हा
ह्या विहिरीपासून ते तिथं चिचचं झाड दिसलं का, तिथपर्यंतची जमीन आजपासून तुमची झाली. हे त्या जमिनीचे डॉक्युमेंट.
हे घ्या चेक,
चेक किती रुपयाचा आहे?
पाच कोटीचा आहे. जमीन का मामूली आहे तुमची?
बापरे. धन्यवाद साहेब.
मला
वकील साहेब धन्यवाद. चलतो आता मी.
विहीर बी माझीच आहे नाही.
बायला विहिरीचा सौदा झाला, शेताचा सौदा झाला, विहिरीतल्या पाण्याचं काय आता? विहिरीचा सौदा झाला, शेताचा सौदा झाला, विहिरीतल्या पाण्याचं. वकील साहेब ते जे आपलं विहिरीचा आणि शेताचा सौदा झालाय, ते शेता आपलं विहिरीतल्या पाण्याचं काय जरा सांगा.
राहील तुमचं. शेताचा व्यवहार झाला, विहिरीचा व्यवहार झाला, तुम्हाला पाण्याचा प्रश्न पडलाय.
हो
तर आता ह्याच्या पुढे आमच्या विहिरीत पाणी ठेवण्यासाठी तुम्हाला भाडं द्यावं लागेल. पाच कोटी रुपये दिला, शेत बी घेतलं आणि विहीर बी घेतला. विहिरीतल्या गोटभर पाण्याचं बोलतो सर, जा चटणी जा.
धन्यवाद.
हे कसं थोडं कन्सेप्ट असतंय, म्हणजे हे तुम्हाला काय रिअल दाखवलं सर, अशाच पद्धतीचे पॅच पॅच असते, कट असतंय आणि त्याच्यामध्ये एडिटिंग असतंय, साऊंड असतंय, ते थोडं बघायला मजा येते. आणि आम्ही असेच म्हणजे स्टँडिंग रियालिटी शो सुद्धा केलो, लखन केला, मी केलं. तर माझी फक्त एवढीच इच्छा आहे, आतापर्यंत जसा सपोर्ट केलाय तसाच इथून पुढेही सपोर्ट करत राहा. आणि साहेब तुम्ही बनसोडे साहेब या ठिकाणी आलात म्हणजे लखनच्या आणि आमच्या साहेबांच्या शब्दाला मान देऊन, खरं तर लखनतर्फे आणि लखन साहेब सगळ्या टीम, लखनच्या सगळ्या टीमतर्फे मी खरंच तुमचे मनापासून आभार मानतो. आणि तुमचा लखनचा पाठीवर हात असाच आयुष्यभरा करता राहू द्या. तुमची साथ अशीच उदगीरकरांच्या सोबत राहू द्या. आणि लखनच नाही तर तर संपूर्ण उदगीर तालुक्यातल्या सगळ्या जनतेवर तुमचा आशीर कृपा आशीर्वाद राहू द्या. साहेब, तुम्ही आमदार व्हा, मंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, काय व्हा, वरच्या पोस्टला जावा साहेब, आम्ही तुमच्या सोबत आहे. फक्त उदगीरकर आणि उदगीरचा विकास, उदगीर तालुक्याचा विकास करावा फक्त एवढी इच्छा बाळगतो. कारण काय मला राजकारणातलं जास्त कळत नाही साहेब. तसं मला राजकारणावर आम्ही व्हिडिओ केलो की रोज मला शंभर दोनशे लोक मेसेज करतात, दादा या वर्षी विधानसभेला उभा राहा. मी माझं घर, शेजारचं घर, अख्ख्या गल्लीतल्या सगळ्याच्या घरे बी विकलो तर विधानसभेचा खर्च माझ्यानं होत नाही, मला माहिती. त्या काय गोष्टी आम्ही करत नाही साहेब. त्याच्यामुळं असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि तुमचा असंच प्रेम जसं तुम्ही आजपर्यंत लक-, मा-, माझ्यावर दिलाय, मला केलाय, तसं असंच तुमचं प्रेम साथ असंच लखन घोटकर घोटकर सोबतही राहू द्या. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो आणि धन्यवाद.